अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कुठलीही मनामध्ये कठीणातील कठीण इच्छा असेल, ती तुमची पूर्ण होत नसेल, खूप तुम्ही संकटामध्ये अडकले असाल तर गुरुचरित्राचा तुम्ही हा अध्याय वाचा. हा जर अध्याय तुम्ही रोज वाचला तर तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल, जी खूप दिवसांपासून पूर्ण होत नाहीये. आजकाल बघा, प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या विचारांमध्ये, काही काळजीमध्ये, अडचणींमध्ये, दुःखामध्ये अडकलेला आहे. वास्तुदोष, घरातल्या कटकटी, अशांतता, घरातले तसंच बाहेरील काही समस्या असतील, या सगळ्या गोष्टींमुळे प्रत्येक माणसाला काही ना काही कुठेतरी टेन्शन आहे. तर या अडचणीमुळे आपलं मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य जे आहे ते बिघडलेलं आहे. आणि या सगळ्याच प्रकारच्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, सगळे आपले प्रश्न सोडवण्यासाठी, सगळ्या दुःखांवर मार्ग मिळवण्यासाठी तुम्हाला एक अतिशय सोपा आणि खूप प्रभावी हा उपाय करायचा आहे. यातले अनेक जण हा उपाय भरपूर जण करत सुद्धा असतील आणि अनेक जण खूप परिश्रम करून सुद्धा त्यांना काही गोष्टींमध्ये यश मिळत नाही. तर त्यामुळे तुम्हाला बघा, गुरुचरित्राचा 18वा अध्याय रोज वाचायचा आहे. गुरुचरित्राच्या पूर्ण जे ग्रंथ आहे त्याच्यात सुद्धा तो असतो, किंवा त्याचं एक छोटंसं गुरुचरित्र 18वा अध्यायाचं छोटंसं दुसरं पुस्तक सुद्धा मिळतं, दुसरा ग्रंथ, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही वाचू शकता. बघा, आपण म्हणतो की कष्ट तर आपल्याला करावेच लागतात, नुसतं देवदेव करून चालणार नाही, पण कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला काही आध्यात्मिक गोष्टींच्या काही उपाय केले पाहिजे, सेवा केली पाहिजे, अमुक एक दिवशी काही उपाय केले पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. खूप लोकांना त्याचे अनुभव सुद्धा आलेले आहेत. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते, आपल्या दत्त संप्रदायातील जे करोडो लोक आहे ना, त्यांचा विश्वास आहे, त्यांना अनुभव मिळालेले आहेत, त्यांनी त्या गोष्टी अनुभवलेल्या आहे की गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे काय काय अनुभव येतात. खरंच खूप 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 अंगाला काटे येतील असे अनुभव आहे. तर त्यामुळे बघा, gurucharitr ही जी पोथी आहे, हे जे ग्रंथ आहे, तर हे करणं सुद्धा साधं गोष्ट नाहीये. मनामध्ये सगळ्यात पहिले तर म्हणजे मनामध्ये ती इच्छा जागृत होणं की मला गुरुचरित्राचं पारायण करायचंय, ही इच्छा मनामध्ये जागृत होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे पारायण जे आहे ते 7 दिवसामध्ये केलं जातं. एक दिवसीय पारायण घरी करता येत नाही, ते एक तर तुम्हाला ठरलेले केंद्र आहे. जसं आता माझ्या माहितीनुसार नाशिकच्या जवळपास दिंडोरीचं जे केंद्र आहे तिथे गुरुचरित्राचं एक दिवसीय पारायण केलं जातं, ज्यामध्ये 52 अध्याय आहे आणि 53 अध्याय आहे. आणि दुसरं म्हणजे जे त्र्यंबकेश्वराचं गुरुपीठ आहे तिथे हे एक दिवसीय पारायण केलं जातं गुरुचरित्राचं. आणि याशिवाय तुम्ही घरी करायचं असेल तर 7 दिवस पूर्ण नियमांनी करावं लागतं. नियम काय काय नाही सगळ्या गोष्टीसुद्धा मी तुम्हाला एक सेपरेट आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं त्यामध्ये मी दिलेले आहे. पण त्याचे नियमसुद्धा तितकेच कठीण आहे. तर त्यामुळे काय आहे की आपल्याला रोजच्या शेड्यूलमुळे ते नियम पाळून करणं शक्य होत नाही. मग तुम्ही गुरुचरित्राचा जो 18वा अध्याय आहे तो रोज वाचा. रोज जसं तुम्ही देवाची पूजा रोज करता त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्राचा 18वा अध्याय वाचायला काही वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटं लागतात. तो तुम्हाला रोज वाचायचा आहे. बघा, खरं तर गुरुचरित्र ग्रंथाचा प्रत्येक अध्यायाचं काहीतरी वेगळं वेगळं विशेष फळ आहे. हो, प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. तरी काही समस्या काही तुमच्या वेगवेगळ्या समस्या असतील तर त्या समस्येनुसार तो अध्याय तुम्ही वाचा. आता बघा, गुरुचरित्राच्या ग्रंथाचं तुम्ही पारायण केल्यामुळे तुम्हाला काय काय फायदे होतात. जेव्हा एखादे गंभीर संकट तुमच्यावर आलेलं असतं, तुमच्यावर किंवा आपल्या कुटुंबावर आलेलं असतं, सगळेच रस्ते बंद झालेले असतात असं आपल्याला वाटायला लागतं, त्यावेळेस या ग्रंथाच्या पारायणामुळे मोठ्यात मोठ्या संकटातून आपण बाहेर पडतो, त्याच्यातून बाहेर पडण्याचा आपल्याला मार्ग मिळतो. याशिवाय या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे. तुमच्या कुठल्याही प्रकारचे आजार जे असतील ते सुद्धा नष्ट होण्यासाठी मदत होते. कितीही गंभीर मोठा आजार असू द्या, तो जाण्यासाठी gurucharitr ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपल्याला फायदा होत असतो. यानंतर गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्राचं वाचन केल्यामुळे घरातील नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, प्रसन्नता, आनंद घरामध्ये निर्माण होतो. प्रखर पितृदोष, वास्तुदोष यावरती उपाय म्हणून सुद्धा गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. तर अशा प्रकारे तुमच्या समस्येनुसार तुम्ही हे गुरुचरित्राच्या ग्रंथाचं पारायण करू शकता. 100% तुम्हाला तुमच्या समस्येपासून निवारण होईल, त्याच्यापासून तुम्हाला मार्ग मिळतील.